नाशिक लोकसभा दोन हजार चोवीससाठी आता सिन्नर तालुक्यातील माजी आमदार राजाभाऊ वाजे हे खासदारकीच्या निवडणुकीसाठी रिंगणात उतरले. ग्रामीण भागातील मतदारांनी ही निवडणूक आपली स्वतःच असल्याचं दाखवून दिलंय. तर ग्रामीण भागात आता मोठ्या प्रमाणावर मतदार जनजागृती होताना दिसते. नांदूर शिंगोटे येथील रेणुका माता सभागृह या ठिकाणी सर्व नांदूरकरांनी एकत्रित येत राजाभाऊ वाजे यांच्या पाठीमागे उभे राहून त्यांची ताकद वाढविण्याचा निर्धार केलाय. राजाभाऊ वाजे यांना दिल्लीत पाठवण्याचा आता नांदूरकरांनी निर्धार केलाय. याच अनुषंगाने नांदूर शिंगोटे गावातून जनजागृती रॅली काढून राजाभाऊ वाजे यांच्यासाठी एकत्रित येत सिन्नर तालुक्याला उगवतीचे दिवस आले ते राजाभाऊंच्या रूपाने आले असून पुनश्च येणं शक्य नसल्याने संपूर्ण मतदारांनी आता एकत्रित येऊन राजाभाऊ वाजे यांच्या मागे ताकद उभी करावी असंही यावेळी ठरवण्यात आलंय. संपूर्ण नांदूर शिंगोटे गावातून जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी नांदूर शिंगोटे येथील एकविरा ग्रुपचे संचालक संजय शेळके, ग्रामपंचायत उपसरपंच शिवराम शेळके यांनी राजाभाऊंबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी राजाभाऊ वाजे आणि हेमंत आप्पा, त्याचप्रमाणे शांतिगिरी महाराज आणि करण गायकर या चार उमेदवारांमध्ये मोठी लढत होत असून याबाबत आपलं मत सांगा.
आज नाशिक लोकसभेची दोन हजार चोवीसची लोकसभाची उमेदवारी राजाभाऊ वाजे यांना डिक्लेअर झाली आणि निष्ठावंत म्हणून ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे आणि सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे एक लोकसभेची खासदारकीची उमेदवारी लढवत आहे. खासदार कसा असावा? शेतकऱ्यांचा हित जाणणारा खासदार असावा. आम्हाला सुटबूट याच्यावरचा खासदार नको. गरीब शेतकऱ्यांचे प्रश्न जाणणारा, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्या मा खासदाराला माहिती असावा आणि शेतकऱ्यांचे वारंवार प्रश्न सोडवणारा खासदार पाहिजे आम्हाला. म्हणून आम्ही या तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी आज ना नांदूर शिंगोटे ग्रामस्थ आणि जेणेकरून सर्व तालुका आणि माझी ग्रामपंचायत सर्व सदस्य, सोसायटी आणि आमचे दलित वस्तीतले सर्व लोक बा अठरा बकर जातीच्या लोकांनी एक ध्यास धरला आहे का आपल्याला राजाभाऊच या खासदार पाहिजे. आणि या बी जे पी सरकारने शेतकऱ्यांची ती नाही ती वाट लावून टाकली आहे. कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, कुठल्या गोष्टीला भाव नाही. आणि या देशाचे पंतप्रधान येत्या भायो बहिणो आणि काहीतरी अफवा देऊन जात्या आणि गरीब शेतकऱ्यांना फसवता आणि त्या शेतकऱ्यांचं कंबर मोडून टाकले. म्हणून आज एक
भाजप सरकारच्या संदर्भातलं आपलं मत.
भारत सर भा भाजप सरकारने जनतेला आतापर्यंत फक्त फसवत आणलं आहे आणि जेणेकरून आत्तापर्यंत हे खास हेमंत आप्पा गोडसे खासदार होते दहा वर्षे, त्यांनी पण या तालुक्याला एकदम फसवले आणि या तालुक्याचं तोंडाचं पाणी पळवलं. बोलले होते पाणी देऊ, अमकं देऊ, रस्ते देऊ, भानगडे देऊ, काहीच दिलं नाही, फक्त भूल तापा दिल्या आणि या तालुक्याला वंचित ठेवलं.
म्हणून आम्हाला हेमंत आप्पा नको, आता राजा भाऊच पाहिजे. आणि या तालुक्याचा विकास, नाशिकचा विकास करायचा असेल तर गायगरिबांना खरंच न्याय मिळणार असेल तर राजाभाऊ वाजेच एक खासदार पाहिजे. आणि जनतेला मी एक आव्हान करतो, एक सर्वसाधारण माणूस आहे, याला बहुमताने तुम्ही विजय करा, हीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज राजाभाऊचे एक कार्य आम्हाला भावलेलं आहे, म्हणून आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये गा तालुक्यामध्ये पूर्ण दोन गट विभागलेले होते, परंतु राजाभाऊची उमेदवारी आल्यामुळं आणि राजाभाऊच्या कार्यावर फिदा होऊन आज गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत राजाभाऊंना पाठवायचं आहे. आणि या भारताच्या संसदेमध्ये राजाभाऊंचं कार्य करण्यासाठी आम्हाला त्यांना पाठवायचं, त्यासाठी आम्ही गावातले गट तट विसरून आज नांदूर शिंगोटे गावामध्ये दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकत्र होऊन, सर्व समाज एकत्र होऊन, ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, अनेक पतसंस्थाचे सर्व पदाधिकारी असतील, आम्ही गट तट विसरून गावामध्ये संपूर्ण फेरी मारत आहोत. आणि राजाभाऊंना नांदूर शिंगोटेच नाही तर परिसर सिन्नर तालुक्यामध्ये दोन्ही गटांच्या वतीनं भरपूर आम्ही त्यांना मदत करणार आहोत. आणि राजाभाऊसारखा व्यक्ती परत सिन्नर तालुक्यात नव्हे नाशिक जिल्हा मिळणार नाही, त्यासाठी मी सिन्नर तालुक्याच्या सर्व जनतेला आवाहन करतो की ही सुवर्णसंधी आहे, या सुवर्णसंधीचा सर्व जनतेनं लाभ घ्यायचा आहे आणि राजाभाऊंचं कार्य हे सर्वांना माहीत आहे, म्हणून पुन्हाच एकदा विनंती करतो. या बी जे पीच्या सरकारच्या विरोधात शेतकरी एकवटलेला आहे. ग्रामीण भागातले आम्ही असल्यामुळं आमच्या शेतकरी मालाला भाव नाही आहे. या बी जे पी सरकारने दहा वर्षापासून कांदा असेल, टोमॅटो असेल, दुधाचे दर असतील, अतिशय त्यांनी एकजुटीनं आमचे दर पाडलेले, निर्यातीला चालना देत नाही. आमचे सर्व शेतकऱ्यांना ऐंशी टक्के कांदा संपून गेल्यानंतर निर्यात दिलेली, वीस टक्के शेतकरी आज त्या निर्याती सापडलेला आहे. म्हणून आम्हाला बी जे पी सरकार नको आहे, राजाभाऊच पाहिजे. अभी नाही तो कभी नाही,
राजाभाऊ शिवाय कवी नाही, राजाभाऊ शिवाय कवी नाही.
अभी नाही तो कभी नाही, नाही.
रेणुकामाता सभागृह येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आनंदराव शेळके यांनी केले, तर सर्व ग्रामस्थांनी एकत्रित येऊन राजाभाऊ वाजे यांच्या पाठीमागे उभे राहून त्यांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. एकंदरीतच सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागातून राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी संपूर्ण मतदार उभे असल्याने नक्कीच ही निवडणूक राजाभाऊ वाजे हे जिंकणार हे मात्र नक्की. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.